अनुसूचित जाती आयोगाकडील प्रकरणात गुन्हे दाखल करा. पोलीस अधीक्षक नवीन कावंत यांच्या कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four Balaji Jagat news ब्युरोचे बीड इथून थेट लाईव्ह. माजलगावचे माजी नगराध्यक्ष शेख मंजूर यांनी खोटे व बनावट कागदपत्रे तयार केल्याची तक्रार अनुसूचित जातीच्या आयोगाकडे केली होती. या तक्रारीवरून आयोगाच्या आदेशाने चौकशी केली होती. त्या चौकशीमध्ये खरी व सत्य वस्तुस्थिती आरोपीला वाचवण्यासाठी उघड न होऊ देता फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेल्या चौकशी अहवालात आयोगाला सादर केली होती. सदरील पोलिसांनी तक्रारीवरील नमूद मुख्य आरोपी माजी नगराध्यक्ष शेख मंजूर यांच्याशी संगनमत करून गुन्हा दाखल केला नाही. सदर बाब लेखी तक्रारीद्वारे आयोगाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आयोगाने पोलीस अधीक्षक यांना नोटीस बजावून गुन्हे दाखल करून तीस दिवसाच्या आत अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्या होत्या. परंतु पोलीस अधीक्षकांनी आयोगाच्या नोटिशीप्रमाणे गुन्हा दाखल करण्याचे आदेश देणे अपेक्षित असताना तसे न करता पुन्हा चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर सर्व प्रकारची चौकशी प्रल्हाद मुंडे यांच्याकडे दिली गेली, परंतु अधिकारी हे शेख मंजूर यांना वाचवण्यात व्यस्त आहेत व या प्रकरणी न्याय मिळावा म्हणून आज माजलगाव येथील असंख्य शेतकरी यासाठी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना भेटले. त्यानंतर त्यांनी पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. ऐकूयात त्या शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे, नेमकं काय प्रकरण आहे आणि काय मागणी आहे त्यांची.
जी मागणी आहे ते खोटे बनावट कागदपत्र तयार केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याची मागणी आहे. ते जे माजलगावचे जे नगराध्यक्ष आहे शेख मंजूर यांनी खोटे बनावट कागदपत्र केले त्रेपन्न आर जमिनीचे, आक्रोशित परवानगी आणि मोजणी नकाशा या अधिकाऱ्याशी संगनमत करून हा सर्व अ, व्यवहार झालेला आहे. त्याबाबत आम्ही अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार केल्या होत्या. त्याच्यामध्ये आयोगाने चौकशी झाल्यानंतर अ, गुन्हे दाखल करण्याचे आयोग आदेश नोटिसीद्वारे पत्र दिले आहे अ, पोलीस अधीक्षक यांना. परंतु संबंधित पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून फेर चौकशीचे आदेश झाले. त्यामध्ये अ, अ, पोलीस अ, अ, जे अधिकारी आहेत मुंडे एपीआय त्यांना प्रत्यक्ष चौकशी न करता त्या मंजूरच्या सांगण्याप्रमाणे कागदोपत्री चौकशी अहवाल तयार करून ही चौकशी झाल्याचा अहवाल दिलाय. त्यामुळे आम्ही या ठिकाणी अ, ब- खोटा अहवाल तयार केल्याप्रकरणी इथं गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी उपोषणाला बसलो. आमच्या लोकांना त्यांना हाकलून दिलंय पोलीस स्टेशनमध्ये, जबाब बी नोंदवले नाहीत कुठले, काय नाही.